जय शिवराय मित्रांनो, मी दीपक कदम. आज मी तुम्हाला अशी माहिती सांगणार आहे जी आतापर्यंत कुणीही तुमच्या समोर ठेवलेली नाहीये. आरक्षण घोटाळा पार्ट टू याच्यामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आरक्षण वारंवार का रद्द होतं, महाराष्ट्रामधल्या ओबीसी जाती किती आहेत, महाराष्ट्रामध्ये दहा प्रकारे आरक्षण कशा कशा प्रकारे लागू आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मराठा आणि ओबीसी सर्व बांधवांना हात जोडून विनंती, कृपया व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजला असेल, आवडला असेल तरच शेअर करा. आपण सर्व जाती धर्माचा मान सन्मान ठेवतो, परंतु सत्यता आपण सांगितलंच पाहिजे आणि ते सत्य सांगत आहे. हिंमत असेल तर लक्षपूर्वक ऐका. ओबीसी मध्ये नेमके कोण आहेत तरी कोण, तर बघा मिठा एकशे दोन नंबरचं तुम्ही चेक करा नाव मिठा. बगळ, बगळ ही जात महाराष्ट्र शासनाच्या ओबीसीच्या कितव्या नंबरला आहे बघा, बगळ एक दोनशे पाच नंबरला आहे. चेक करा तुम्ही ओबीसीची यादी. आता सगळे हे जे विशेष करून गोल केले आहेत ना, हे विशेष नाव बघा तुम्ही. आता वाटलं तर फोटो स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही खात्री करा, स्वतःचं डोकं वापरा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला सांगितलं आहे, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा. तर अगोदर शिका. हे गोल किल्ले आहेत ना, हे नाव तर विशेष करून बघा. मे, थेटवार, मथुरा शहराचं नाव नाही, ते ओबीसीच्या जातीचं नाव आहे, महाराष्ट्र शासनाच्या एकशे चार नंबरला आहे. हरणी, हरणी हे जातीचं नाव आहे बरं ओबीसी मधल्या, आणि ते महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये आहे दोनशे अठ्ठेचाळीस नंबरला. हे मी सांगत नाही. बगळ दोनशे पाच नंबरला ही एक ओबीसीची जात आहे. आणि त्याच्यानंतर मिठा एकशे दोन नंबरला, दोनशे पाच नंबरला. अजून एक विशेष म्हणजे बुरबक ही एक जात आहे आणि ओबीसीच्या महाराष्ट्र शासनाच्या यादीमध्ये दोनशे अठ्ठावीस नंबरला. फर किती नंबरला आहे तुम्हीच बघा, दोनशे त्र्याऐंशी. धावर, सारे ही बी जात आहे बरं दोनशे ब्याण्णव नंबरला. सोरे दोनशे शहाण्णव नंबरला. लाडसी एकशे नव्याण्णव नंबरला. अलकरी, पटवा, तसेच पंडा ही एक जात आहे ओबीसीची आणि दोनशे ब्याऐंशी नंबरला आहे. पोंग दोनशे एकवीस नंबरला आहे ओबीसीच्या यादीमध्ये. उचिला किती नंबरला आहे? दोनशे तेवीस नंबरला आहे. सुत्रा दोनशे सत्त्याण्णव नंबरला आहे. माझ्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, तुम्ही इंटरनेटवर जा, एका मिनिटाचं काम आहे. महाराष्ट्र सरकारच्या ओबीसीची यादी तुम्हाला सगळे मिळेल. सुत्राई दोनशे अठ्ठ्याण्णव नंबरला. अजून तर लय भारी आहे बघा. परिवार ही एक जात आहे, तिथं तुमच्यावर सोडून देतो. परिवारचा नंबर आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवायचा किती नंबरला ओबीसीच्या यादीमध्ये परिवार ही. मे, एप्रिल नंतर येत येणारा महिना कोणता? मे. परंतु हा जो मे तुम्हाला मी सांगतो ना, हा तो नाही. मे ही ओबीसीची जात आहे. पुढे थेटवार ही ओबीसीची जात आहे एकशे अठ्ठावन्न नंबरला. तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या ओबीसीची एक यादी काढून बघा, त्याच्यामध्ये नंबर एकला नाव कोणतं आहे तर अलितकार ही जात आहे बरं ओबीसीच्या यादीमध्ये. बरं अजून पुढे पुढे बघा, रंगरेज एकशे पस्तीस नंबरला बघा तुम्ही, रंगरेज ही बी जात आहे बरं ओबीसीच्या यादीमध्ये आहे एकशे बारा नंबरला. बरं आता तुम्ही म्हणसाल की धनगर बांधव, अजिबात नाही. धनगर बांधव तर आमचे एनटीपी मध्ये आहे, महाराष्ट्र सरकारच्या आरक्षणाची यादी बघा तुम्ही. तुम्ही म्हणसाल हाटकर, अजिबात नाही, हाटकर पण एनटीपी मध्ये आहे. तुम्ही म्हणसाल वंजारी ओबीसी आहे, अजिबात नाही, वंजारी तर हा भटक्या जमाती म्हणजे एनटीडी मध्ये आहे. तुम्ही यादी चेक करू शकता महाराष्ट्र शासनाची. तसंच तुम्ही म्हणसाल येस म्हणजे गोवारी कोस्ती ओबीसी मध्ये आहेत, ते तर एसबीसी मध्ये आहेत. महाराष्ट्र शासनाची यादी चेक करा. मग महा ओबीसी मध्ये रंगरेज एकशे पस्तीस, रँगरेज एकशे तेहतीस, निली एकशे बारा, वडी एकशे बासष्ट, तांबट एकशे साठ. मग तुम्ही म्हणसा की आम्ही जी ओबीसीची जी नावं नेहमी ऐकतो ती नावं कुठे आहेत? उदाहरणार्थ पांचाळ, सुतार, न्हावी, कुणबी, माळी, कुंभार, वाणी, तेली आहेत, शंभर टक्के त्या ओबीसी मध्ये आहेत. परंतु अशा लोकसंख्या जास्त असलेल्या फक्त पंचवीस तीस जाती आहेत. बाकीच्या ह्या सगळ्या जाती आहेत ना, ह्या नावापुरत्या घातल्या आहेत का? यांची लोकसंख्या किती आहे? म्हणूनच महाराष्ट्रामधलं मराठा आरक्षण वारंवार रद्द केल्या जातात काय? छगन भुजबळ साहेब नेहमी सांगतात आम्ही साडेतीनशे जाती आहेत ओबीसीच्या. अजून कोणते? आपले प्राध्यापक लक्ष्मण हाके नेहमी सांगतात आम्ही एवढे आहेत, आम्ही तेवढे आहेत. बरं ठीक आहे. अजून कोणते? विजय वडेट्टीवार ते बी सांगतात आम्ही साडेतीनशे जाती आहेत. मित्रांनो तुम्ही अगोदर सर्च करा, या साडेतीनशे पैकी पन्नास जाती तर ऑलरेडी वगळलेल्या आहेत आणि मोजक्या अशा पंचवीस तीस जाती आहेत ज्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये आहेत आणि त्यांची संख्या सुद्धा आहे. ते आमचे बांधव आहेत, त्यांना अजिबात विरोध नाही. आणि आरक्षण घोटाळा पार्ट टू याच्यामध्ये एवढ्या साऱ्या जाती महाराष्ट्रामध्ये तुम्ही यांना एक एक सेपरेट क्रमांक दिलाय, ओबीसी मध्ये घातले. आता मग मराठा जातीला एखादा क्रमांक देऊन तुम्हाला ओबीसी मध्ये घालायला काय अडचण आहे हो? कोणाचं काय दुखायला लागलंय? परत पाटील हे एकटे किती दिवस आपल्या समाजासाठी लढणार आहेत? त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये साथ द्या आणि अभ्यासू व्यक्तिमत्वांनी समोर या, पद्धतशीरपणे कोर्टामध्ये बाजू मांडण्याचा प्रयत्न करा. मनोज संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्याशिवाय आपल्याला कोणी वाली नाही, परंतु त्यांना मदत करण्यासाठी अभ्यासू तरुणांनी समोर आले पाहिजे, एवढंच तुम्हाला विनंती करतो. आणि परत एकदा सांगतो, आमचा कोण्याही जातीला विरोध नाही. ह्या सगळ्या जाती ओबीसी नाहीत असं आम्ही अजिबात म्हणणार नाही. ह्या धूर्त राजकारणी असे वारंवार सांगतात की हे प्रवर्ग उपप्रवर्ग फक्त महाराष्ट्रापुरते आहेत, केंद्राच्या यादीमध्ये आम्ही सगळे एकच आहोत. बरं, सगळे एकच आहोत तर यांना सगळ्यांना मिळून बत्तीस टक्के आरक्षण दिलंय. ओबीसी आरक्षणाचे निकष आहे तर या ओबीसी आरक्षणाच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के, मग ह्यांची लोकसंख्या चौसष्ट टक्के, आमचे एस सी एस टी बांधव तेरा आणि सात म्हणजे वीस टक्के झाले चौऱ्याऐंशी टक्के. आमचे मुस्लिम बांधव हे काही सद मुस्लिमांच्या सदतीस जाती आरक्षणामध्ये सुद्धा आहेत, परंतु काही जाती आरक्षणाच्या बाहेर सुद्धा आहेत. यांच्या आरक्षणाच्या बाहेरची काही नऊ दहा टक्के असेल म्हणा, मुस्लिम समाजाची आमच्या लोकसंख्या नऊ दहा जरी टक्के पकडली तरी होतात चौऱ्याण्णव टक्के. आमचे जैन, आमचे ब्राह्मण, आमचे मारवाडी, आमचे ख्रिश्चन बांधव हे सुद्धा आरक्षणाच्या बाहेर आहेत, यांचे जर पाच सहा टक्के पकडले तर तुम्ही असं वारंवार कायदेशीर दृष्ट्या सिद्ध करून दाखवत आहात की मराठा समाज या महाराष्ट्रात राहत नाही. म्हणून सर्व बांधवांना म्हणजे ओबीसी बांधवांना सुद्धा विनंती आहे आणि मराठा बांधवांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही अभ्यासपूर्वक मांडणी करा, कोर्टाच्या समोर जा, निश्चितच मराठा समाजाला न्याय मिळणार आहे. परंतु न शिकता न संघटित होता तुम्ही जर प्रयत्न कराल तर तुमच्या पदरामध्ये नेहमी अपयश येईलच. म्हणून आरक्षण घोटाळा पार्ट टू याच्या मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये मला कळवा की माहिती आपणास कशी वाटली. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.